शाळेचा इतिहास आता डॉक्टरांनी सांगितला, कंसे मॅडमनी शाळेची प्रगती सांगितली. मला जाणीव आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण देण्याचं काम या वडूज नगरीमध्ये या नूतन प्राथमिक शाळेनं केलेलं आहे. आणि आता ती जबाबदारी या पुढच्या काळामध्ये मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेवर येते. त्या संस्थेचा चेअरमन म्हणून मी आपल्याला निश्चितपणानं आश्वस्त करू इच्छितो की ज्या पद्धतीनं आजपर्यंत चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम या शाळेनं केलं, ती प्रथा परंपरा कायम राहील, किंबहुना त्यामध्ये अधिक अधिकच्या ताकदीनं बळ देण्याचं काम मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाची संस्था करेल. आणि यासाठी तुम्हालाही माहित असलं पाहिजे, विशेषतः पालक वर्गाला माहित असलं पाहिजे की मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था नेमकी कशी आहे. आता बोलताना सांगितलं की हे बारावा अपत्य म्हणजे अकरा हायस्कूल्स ऑलरेडी मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था चालवते.
नूतन शाळेच्या वतीनं पुष्पगुच्छाचा सोहळा येथे आपण आगमन करत आहोत, स्वागत करत आहोत.
ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज आहे, इंग्लिश मीडियम संस्था आहे, आर्ट्स सायन्स हे सिनियर कॉलेज आहे, डी फार्मसी कॉलेज आहे, बी फार्मसी कॉलेज आहे. जवळपास दोनशेचा टीचिंग स्टाफ या मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाकडे आहे. जवळपास सहा हजार विद्यार्थी मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळामध्ये शिक्षण घेतायत. नव्यानं गोपूच्या रंगराव घारगे हायस्कूलची भर ही मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळामध्ये पडली, ती अकरावी होती आणि आता नूतन प्राथमिक शाळा ही बारावं हायस्कूल म्हणून आमच्याकडे दाखल होत आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्राचा अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव हा मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाला आहे. अनेक शेकडो विद्यार्थी आमचे पाचवीला स्कॉलरशिपला येतात, आठवीला स्कॉलरशिपला येतात.
वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये चमकतात आणि केवळ अकॅडमिक शैक्षणिक याच्यावरती आम्ही भर देत नाही, तर त्या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी कला क्रीडा या क्षेत्रामध्ये सुद्धा राष्ट्रीय पातळीवर चमकणारे विद्यार्थी हे मायणी भागमधनं निश्चितपणानं घडले जात आहेत. त्यामुळे इथं ज्या सुविधा आहेत त्या अधिक बलवान केल्या जातील आणि ज्या सुविधा नसतील त्या नव्या ताकदीनं उभ्या केल्या जातील, अशा पद्धतीचा शब्द मायणी भागचा चेअरमन म्हणून मी आपल्याला निश्चितपणानं देतोय. पालकांना काही शंका आहे की आजपर्यंत इथल्या शिक्षकांनी एक चांगले शिक्षक विद्यार्थी घडवलेत, शाळेचा दर्जा अतिशय चांगला आहे. वडूजमध्ये एक नंबरची प्राथमिक शाळा म्हणून नावारूपाला आलेली आहे. इथे ऍडमिशन मिळणं हे दुरापस्त असतं, खटाटोप करावा लागतो. या सगळ्या गोष्टींची डॉक्टर मला जाणीव आहे आणि त्यामुळे इथल्या शिक्षकांनी सुद्धा चांगली मेहनत घेतलेली असणार आहे. त्याशिवाय हा नावलौकिक हा इथपर्यंत पोहोचलेला नाहीये. त्यामुळे कदाचित पालकांच्या मनामध्ये शंका असेल की आता मायणी भागसारख्या बारा हायस्कूल असणाऱ्या जर संस्थेत ही शाळा गेली तर इथले शिक्षक काय लगेच ट्रान्सफर होऊन दुसरीकडे जातील का काय? तर त्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की इथले शिक्षक ज्यांची अटॅचमेंट तुमच्या विद्यार्थ्यांशी आणि पालकांशी आहे ते शिक्षक इथले इथंच राहतील, त्याची चिंता करू नका. पण ज्या विषयाचे शिक्षक नसतील, कुठे कमतरता असेल, ते मात्र आम्ही आमच्या दोनशे सव्वा दोनशेचा जो आमच्याकडे स्टाफ आहे त्यातनं ऍडिशनल तुम्हाला विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्या स्टाफचाही आम्ही निश्चितपणानं उपयोग करू. खरं तर वडूजमध्ये मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ नूतन प्राथमिक शाळेच्या रूपानं आज पदार्पण करत आहे. मी काय कुठल्या इथल्या वडूजच्या इतर स्थानिक शाळांशी स्पर्धा करण्यासाठी इथं आलेलो नाही. मला कुणाचीही स्पर्धा करायची नाहीये. मला गुणवत्तापूर्ण शिक्षण इथल्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी आणि अधिक शैक्षणिक दालनं वडूजमध्ये निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही इथं पदार्पण करतो. कुणी गैरसमज करून घेण्याची गरज नाही की आता वडूजमध्ये मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ आलंय आणि म्हणून कुणी असूयाही बाळगायची गरज नाही.
उलट या विभागातला एक कर्ता कार्यकर्ता म्हणून जसं मी माझ्या संस्थेला प्रगतीपथावर नेतो तसं इतर संस्थेंनाही मदत करण्याची वेळ आली तर हा सुरेंद्र गुदगे कुठेही मागे राहणार नाही, हाही मी इथं विश्वास तुम्हा सगळ्यांना देतोय. निश्चितपणानं पहिली ते चौथीची संख्या चांगली आहे, पाचवीपासून अनेक हायस्कूल असल्यामुळे कदाचित संख्या कमी जास्त होत असेल, कारण सातवी पर्यंत शिक्षण या नूतन प्राथमिक शाळेत आहे आणि म्हणून पालकांचा संभ्रम होतोय की अरे मग दहावी पर्यंत शिक्षण नाही तर मग आत्ताच पाचवीला आपण त्यांची सोय करूया. मी तुम्हाला आश्वस्त करतोय, बारा हायस्कूल चालवणारी मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ आहे. इथल्या विद्यार्थ्यांना आता दहावी पर्यंत शिक्षण हे निश्चितपणानं नूतन प्राथमिक शाळेच्या बरोबरच इथं याच कॅम्पसमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्यामुळे आता तुम्हाला दुसरीकडे जाण्याची आवश्यकता राहणार नाही. ज्या दर्जाचं प्राथमिक शिक्षण इथं मिळतंय, चौथीपर्यंत शिक्षण मिळतंय, त्याच दर्जाचं किंबहुना त्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं शिक्षण दहावी पर्यंत सुद्धा देण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्यामध्ये कुठली शंका आपण बाळगू नका. आणि हा विश्वास देण्यासाठी खऱ्या अर्थानं आज तुम्हा सगळ्यांना आम्ही एकत्र बोलवलं आहे. मित्र, मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ हे शिस्त, गुणवत्ता आणि संस्कार या त्रिसूत्रीवर कार्यरत आहे. लोकांना असं वाटतं पुढारी आहेत, रेटून बोलणार, पण मी त्यातला पुढारी नाही. मी जे बोलतो ते करून दाखवतो, जे होण्यासारखं आहे त्याचा शब्द देतो. पालकांनी निर्धास्त राहावं. तुम्ही एका चांगल्या संस्थेमध्ये, आता ही नूतन प्राथमिक शाळा ही एका चांगल्या संस्थेमध्ये वर्ग केलेली आहे, त्यामुळं पाल्यांची चिंता तुम्ही करू नका. अधिक ताकदीनं त्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्याची जबाबदारी आम्ही निश्चितपणानं घेतोय आणि ती आम्ही पार पाडू. संस्था चालकांनी हा विचार केला की ज्या कष्टानं आम्ही हे रोपटं लावलंय, वाढवलंय, हे कायम राहिलं पाहिजे, हे पुढं वाढतं राहिलं पाहिजे. हा दृष्टिकोन आमचे खटावकर आणि डॉक्टर काटकर आणि त्यांच्या बरोबरचे सगळे सहकारी यांनी अंगीकारला आणि त्यांनी हा विचार केला की कोण किती पैसे देत हे महत्वाचं नाही, तर ही संस्था अशा संस्थेमध्ये गेली पाहिजे की जिथं शिक्षण हे अधिक गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे, नवनवीन शिक्षणाची दालनं तिथं उघडली गेली पाहिजेत, ही संस्था मोठी झाली पाहिजे, हा दृष्टिकोन यांनी अंगीकारला. आणि म्हणून मी मनापासनं या उत्कर्ष मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मनापासनं धन्यवाद देतो.